ते पार्क न्यूज आपल्या हक्काची बातमी म्हणतात ही बातमीची योगी टोंडली चौधारा नगरपालिकेत अजिंदाता गदातून मी नगर अध्यक्षपदाची उमेदवारी करत आहे उमेदवारी करत असताना मा माझ्या माझ्यासोबत अठरा नगरचे अठरा उमेदवार आणि मी एकोरावीस नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करत आहे मी उमेदवारी करत असताना मला जनतेचा प्रतिसाद आहे जनतेनं जसं प्रतिसाद प्रतिसाद दिला तसं मी लोकांची आणि सेवा करत राहील से सेवा करेन आणि तवदा शहराचा विकास करेन विकास म्हणजे तवदा शहरासाठी रस्ता गटार लाईट त्यांना पाण्याची सुविधा दवाखान्याची सुविधा रात्री रात्री त्यांच्यासाठी मी सतत काम करत राहीन राष्ट्रवादी पक्षातून राष्ट्रवादी पक्षातून उमेदवारी करीत असताना मी आमचा पक्षाचा जाहीरनामा <coughs> रस्ते आणि देणे आरोग्य आणि नागरिक सुविधा डिजिटल आणि प्रशासक सुधारणा जलपुरवठा आणि पाणीपुरवठा कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता अतिक्रमण वाहतूक आणि बाजार व्यवस्थापन वाहतूक व्यवस्थापन आणि डिजिटल सिग्नल शहराचा विकास आणि सौंदर्यीकरण गार्डन सार, गार्डन सार्वजनिक जागा आणि करमणूक क्षेत्र युवक विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना सुविधा गुरांचे व्यवस्थापन कायद्याचे आणि सुल व्यवस्था पर्यावरण आणि नदी संरक्षण भाग्यश्री चौधरी मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी व माझ्यासोबत अठरा उमेदवार अठरा उमेदवार आणि मी भाग्यश्री एकोणावीस असे एकोणावीस आम्ही रिंगणात उत्तरला आहोत रिंगणात उत्तर उतरून आमची ईशाणी घड्याळ गडाळ गडाळ या चिन्हाला बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करा ही नम्र विनंती